नमस्कार, अंजू रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत इन्स्टंट रवा उत्तपा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे एक वाटी रवा घेतलेला आहे. एक वाटी रव्यासाठी अर्धी वाटी दही घेतले आहे. बेकिंग पावडर टाकलेला आहे आणि चवीनुसार मीठ टाकत आहे. नंतर थोडेसे जिरेपूड टाकायचे आहे. आता हे सर्व जिन्नस छान प्रकारे एकत्रित करून घ्यायचे आहे. रवा हा जाडसर घ्यायचा आहे. त्यानंतर थोडे थोडे पाणी टाकून उत्तप्प्याचे बॅटर तयार करून घ्यायचे आहे. हे बॅटर थोडे घट्टच ठेवायचे आहे. डोस्याच्या बॅटरपेक्षा हे बॅटर थोडे घट्ट असायला पाहिजे. त्यानंतर 10 मिनिटे हे बॅटर असेच झाकून ठेवायचे आहे. आपले उत्तप्प्याचे बॅटर तयार झाले आहे. चला मग उत्तप्पा तयार करूया. अशा प्रकारे मी इथे उत्तप्पा तयार करून घेतला आहे. उत्तप्प्यावर मी इथे बारीक चिरलेला कांदा टाकत आहे. त्यानंतर ही बारीक चिरलेली हिरवी मिरची, कोथिंबीर आणि टोमॅटो हे पदार्थ उत्तप्प्यावर असे दाबून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता मागून पण आपल्या उत्तप्प्याला छान असा कलर आलेला आहे. आपला उत्तप्पा बनवून तयार आहे. माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.